याच
हिंद केसरी मारुतीभाऊ माने, हिंद केसरी श्रीपती खंचनाळे, मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी युवराज पाटील. अनेक पैलवान होऊन गेले या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये. आज कितीतरी पैलवान आपले मध्ये नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, कीर्ती रूपाने त्यांची खऱ्या अर्थानं नावं अमर आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, पण जीवनात कीर्तिमानी करायची असते, ती कीर्तिमानी खऱ्या अर्थानं पाठीमागं राहत असते. हा एक इतिहास आहे. Bala Rafik ने कब्जा घेतलेला आहे. खरोखर आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस आणि या मैदानासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले संजय बनसोडे साहेब, क्रीडा मंत्री महाराष्ट्र राज्य साहेबांच्या नेतृत्वाखाली आज मैदान साकार होतंय. जयदादा पवार साहेब गेले 8 दिवस झालं या मैदानासाठी बारामती तालुका कुस्तीगीर संघ सर्व ज्येष्ठ मंडळी इथं आहे. संतोषजी तात्या साहेब असतील, असे अनेक जण आहेत. प्रत्येक जणांचं नाव घेणं शक्य नाही, पण खरोखर कुस्तीसाठी सर्वजण एकत्र येऊन या गोरगरिबांच्या पैलवानला न्याय मिळवण्यासाठी, न्याय देण्यासाठी, त्यांच्या खुराकाची व्यवस्था करण्यासाठी एवढा मोठा आटास केलेला आहे. पुरुषार्थ आणि मर्दुकी ही गरिबागरी जपली जाते, हा एक इतिहास आहे. आणि इथून पुढची कॉमेडी आमचे सहकारी मित्र प्रशांत भागवत सर करतील.
मेडगावचे सरपंच गणेशजी काशी, पृथ्वीराज पाटील आणि गणेश जगतापच्या कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. विजय पैलवानला आणि बाळू माने पैलवान यांनी सुद्धा 500चं बक्षीस दिलेलं आहे. हो, तेच बोलतो, बक्षीस दिलेलं आहे. बक्षीस देणारे आहेत अर्जुन पैलवानला बक्षीस मिळालं पाहिजे. आता खुराक महाग होत चाललेला आहे, लक्षात ठेवा. पहिला आबासूळ नितीन घोरगाव ज्यावेळेला तालमीत होते, असलम काजी, गोविंद पवार, त्यावेळेला 10,000 रुपये पुरायचे तालमीला. आबासूळ परवा साहेब होते 10,000 पुरायचे, आता 15-20 हजार सुद्धा पुरत नाही. लक्षात ठेवा, खुराक महाग होत चाललेला, दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली. आता तूप 700-800 रुपये किलो आहे, बदाम 700-800 रुपये किलो आहे. मग बाकीच्या गोष्टी कशा आहेत? 22 ऑगस्ट महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भवानीनगरला तब्बल 14-15 वर्षानंतर कुस्तीचं मैदान होतं. पहिला अजय सोनवणे आणि त्यांचा मित्र परिवार जाहीर करतात. एक भव्य दिव्य मैदान भवानीनगरला, सगळ्यांनी कुस्त्या बघायला फार चांगल्या कुस्त्या दिलेल्या आहेत. एक नंबरला माऊली कोकाटेची कुस्ती घेतलेली पृथ्वीराज पाटील बरोबर आखाड्यात जो लढतोय हिरव्या लांगीचा पैलवान पृथ्वीराज पाटील, तो भवानीनगरला 1 नंबरला लढणार आहे. भारत मध्ये मुंबई महापौर केसरी आणि Maharashtra Kesari Bala Rafik शेख. Bala Rafik शेख इथं आखाड्यात लढतोय, तो पहिला ठिकाण लढणार आहे 2 नंबरला. आणि 3 नंबरला मनीष रायतेची कुस्ती घेतलेली. आणि विजय होईल त्या पैलवानासाठी 500 रुपयाचं बक्षीस बाळू माने पैलवानांनी दिलेला आणि मेघगावचे सरपंच यांनी सुद्धा 500 रुपये बक्षीस दिलेला. तर एकदा बालारफीच्याही कुस्तीला पक्ष झालेला आहे. कुस्ती करा पहिला, बराच वेळ झाला कुस्तीला झाला चाललेली समोरची Mauli Jamdade करत कब्जा. सोलापूर जिल्ह्यातले 2 पैलवान आज पुणे जिल्ह्यात लढतायत.
हो हो. आणि तिकडं टाळाचा आवाज यायला लागला.
वासुदेवाला काय
वारकरी आणि धारकरी एकत्र आल्यानंतर खऱ्या अर्थानं इतिहास घडत असतोय. जरा थांबवा आता, शाबास.
आत आत घ्या. धैर्यशील भाऊ काळे साहेब आत घ्या.
कुस्ती चालू आहे. माऊली कुस्ती करा, Bala Rafik कुस्ती करा, गणेश जगताप पैलवान पृथ्वीराज कुस्ती करा. गेले बोला.
सर जनार्दन चौधरी साहेबांनी सांगितलेलं मी किती वेळ उभा राहायला तयार आहे पण कुस्ती सोडवणार नाही. एवढा आजारी तरी मैदानाला हजर झालेला.
माऊली कोकाटे, हर्षवर्धन सदगीर आत या. चला.
बराच वेळ झाला कब्जा घेतला आहे माऊलीना. ही कुस्ती केची सरांनी सांगितलं अनेक वेळा झालेली, अनेक वेळा हे 2 पैलवान आमने सामने दिले. आज बारामतीच्या शारदा प्रमाणावरती ही कुस्ती घेतलेली. बारामती तालुका Talim संघाला खरोखर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्तानं आणि माननीय जयदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हे मैदान आज यशस्वीरित्या वाटचाल
या कुस्ती मैदानासाठी पैलवान किशोर नकाते उपस्थित झालेले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे, कब्जा घेतलेला आहे माऊलीने. पलीकडे समोरासमोर कुस्ती आहे. हर्षवर्धन सदगीर, नाशिक जिल्ह्याचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्तीचा गुलाल. आद्या पैलवान माऊली कोकाटे, पुणे जिल्ह्याचा पैलवान, इंदापूर तालुक्याचा सराटीचा आद्या माऊली. होय. आणि खालो गती करण्याचा प्रयत्न बालारफीचा आणि काही घडू शकते.
काही घडू शकतंय. शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारायला हा फळ नाही. एकच्या डावाची पकड माऊलीने घेतलेली. ओ 140 किलो वजन आहे. काय 10-5 किलो आहे लगेच उचलून टाकायला. हा हा पहिलवान काय मॅगी खाते का बर्गर खाते का? सगळा तुपातला खुराक खावा लागतो. वडापाव खाऊन अशा तब्येती होत नाही त्या. सगळा बस्तीचा खुराक खावा लागतो, तेव्हा पैलवान होत असतोय. पुन्हा एकच्या डावाची पकड माऊली. लयजा म्हणजे थरथर वडवड. ओ बापरे, आणि काही घडू शकतंय, काही घडू शकतंय. आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. ओ हो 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 हो.